नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज अशी एका फळाची माहिती घेणार आहोत की जेणेकरून ते आपल्याला कुठंही न मिळणारं आपल्याला एक फळ आहे आणि ते फळ असं आहे की जेणेकरून आपल्याला कुठं न मिळणारं आणि बरेचसे ते आजारावर काम करणारं असं एक फळ आहे की जेणेकरून आपल्याला ते कुठं पण मिळणार नाही आणि आपण आयुष्यात जर एकदा जर सेवन केलं की ते आपल्याला कुठंही आपल्याला कोणत्याही रोगाच्या समस्या होऊ देणार नाही. गर्भात असलेल्या बाळापासून तर 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत तुम्ही कोणीही सेवन करा, तुम्हाला कुठलाही आजार संभवणार नाही आणि कुठलाही तुम्हाला आजाराची समस्या जाणवणार नाही. त्यासाठी आपण प्रत्येक आणि तुम्हाला ह्या फळाची जर माहिती हवी असेल तर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून आपण दुसरा व्हिडिओ आपण ह्या फळाविषयी असा टाकणार आहोत की पूर्णपणे याच्यामध्ये किती प्रकारचे आजारावर चालणारं हे फळ आहे आणि तसं आपण त्यासाठी हा एक व्हिडिओ बनवणारच आहोत. आणि जे हे फळ जे आहे जेणेकरून कोणीही जरी खाल्लं तर त्याला कोणत्याही रोगाचा समस्या जाणवणार नाही. तर बरं कमसे कम आपण आहे ना आयुष्यामध्ये 1-2 वेळेस जर आपण ही भाजी करून खाल्ली ना आयुष्यामध्ये म्हटले की आपल्याला या आपल्या रक्तवाहिनीमध्ये ना याचं बरेचसे आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन असतं, ह्याच्यात बरेचसे प्रकारचे गुणधर्म पण आहे. आणि हे सांगले जातं आपण कुठंतरी बघितलं ना, शास्त्रज्ञांनी आता याच्यावर शोध घेतलेला आहे की हे कमसे कम 52 दुखावर चालतं आहे हे फळ बघा. आणि आईच्या पोटात बाळ असतानासुद्धा आईनं जर हे फळ सेवन केलं तर आपल्या मुलाला कुठलाही आजार होणार नाही शेवटपर्यंत. हे बघा, आपल्या शरीरामध्ये जर हे व्हिटॅमिन जर असलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा तुम्ही. जर का बाळ पोटात असताना स्त्रींना समस्या आढळतात तर रातांधळेपणा असतो, आपल्याला कुठंतरी भूक लागत नाही, झोप येत नाही, भूक मंदावणे आणि अशा बऱ्याचशा समस्या असतात. त्या स्त्रींना जर एक फळ सेवन केलं ना आपण जेवणाद्वारे तर कमसे कम त्या आपल्या होणाऱ्या मुलासाठी आणि आईच्या भविष्यासाठी हे फळ बरेचसे लाभदायक होणार आहे. आणि आपण शेवटी शेवटी आपण काय करणार आहे, या फळाची माहिती घेणारच आहोत, याचं नाव पण सांगणार आहोत आणि हे कुठं मिळतं हे पण सांगणार आहोत आपण. पण त्यासाठी आपण आहे ना चॅनलवर जर नवीन असलं ना तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचला तर बरेचसे मित्रांना आपल्याला बरेचसे फायदे होणार आहे. आणि माणसालासुद्धा बरेच प्रकारचे आजार असतात, कोणाला दिसत नाही, कोणाचे नजर कमी असते, कोणाला ॲसिडिटीचा प्रकार असतो, कोणाला शुगरचा प्रकार असतो. बरेचसे प्रकार ह्या फळाचा आपण जर सेवन केलं ना त्यांच्या समस्या दूर होण्याला भरपूरशी मदत होऊन जाईल. आणि तुम्ही जर याची माहिती घ्या, तुम्हाला घेणं असेल तर तुम्ही गुगल सर्च करा आणि किती दुखावर चालतं याचा पण तुम्ही माहिती घ्या. आणि बरेचसे लोकांना अजून पण माहिती नाही आहे फळाचं आणि हे फळाचं वैशिष्ट्य काय असतं म्हणजे आणि काय असतं. आता हे जे आहे ना आपण मग ही रानभाजी असते, ही रानभाजी कोणाला अजून काही माहिती नाही आणि जेणेकरून ज्यांनी खाल्लेली आहे आणि पूर्वीचे जे म्हातारे लोकं खात होते ना, आणि हे जे आता जे आता जे भविष्यासाठी हे नवीन पिढीसाठी आणि ह्या नवीन पिढीने जरी आपलं याचं सेवन जर केलं ना तर याला कुठंही अडचण येणार नाही. शेवटपर्यंत यांच्या रक्तामध्ये यांची बरेचसे याच्या व्हिटॅमिन किंवा बरेचसे याच्या आजारावर सांगलेलं आहे. आणि मित्र, तुम्ही जर म्हणसाल की आता ह्या तुम्ही एवढं सांगताय पण ह्या फळाचं नाव सांगत नाही. ह्या फळाचं नाव आहे कंटोला रानभाजी. ही कुठंही आपल्याला डोंगरामध्ये मिळते, जंगलात मिळते आणि जंगलात मिळते, कुठं पण मिळते. तुम्ही शेतातून आणा, ताजे आणा आणि बिनविषारी खा. त्याच्यापासून आपल्याला भरपूरशी म्हणजे 52 दुखावर चालणारा आहे कंटोला रानभाजी. हे बघा, तुम्हाला अशी जर काही माहिती लागलीच ना तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, विचार त्याची माहिती घ्या पुरेपूर. आणि हे बघा, आणि आपल्याला जर याची लागवडीची इच्छा जर झाली तर आपण आपल्या घरी आपल्याला शेतात न करता आपल्या कुंडीमध्ये जर आपण याचे 2 झाडे जरी लावले ना तर हे आपल्याला खाण्यापुरते आठवड्यामध्ये एक भाजी तरी होईल. आपण याची दक्षता घ्यावी, कारण हे जे आहे ना आपण वेलवर्गीय असतं आणि आपण कुंडीत वगैरे कुठं बी लावलं ना, घरासमोर किंवा घराच्या मागं कुठंही लावा तुम्ही, तुम्हाला आहे ना याच्यापासून तुम्हाला आठवड्याची एक तरी भाजी होईल दोन झाडापासून. आणि तुम्हाला कुठं जर बियाणं नाहीच मिळालं तर आणि तुम्हाला बियाणं लागतच असलं तरी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, त्यासाठी तुम्हाला मी बियाण्याची सुविधा करून देईन आणि ओरिजिनल गॅरंटीड बियाणं आणि त्याची माहितीसुद्धा दिली जाईल. धन्यवाद.